नमस्कार, मी रोहन दसवडकर. मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण अ, स्टार प्रवाहच्या स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीसच्या रेड कार्पेटवर आहोत आणि माझ्यासोबत आहे beautiful and gorgeous, the one and only Varsha Usgaonkar ma'am. Hi ma'am, कशा आहात?
नमस्कार नमस्कार, ठीक आहे मी चांगली.
मॅम, एकंदरीत ज्या पुरस्कार सोहळ्याची वर्षभर आपण सारेच वाट बघत असतो, जे वर्षभर तुम्ही मेहनत घेता आणि कौतुक कौतुकाची शाबासकी किंवा थाप प्रत्येक कलाकाराच्या पाठी या पुरस्कार सोहळ्यानिमित्ताने मिळते, किती एक्साइटमेंट आहे या पुरस्कार सोहळ्याला घेऊन आणि किती अं, म्हणजे किती एक्साइटमेंट आणि आपल्या माणसांना भेटण्याची देखील किती एक्साइटमेंट आहे तुम्हाला?
खूप उत्साह आहे, कारण मागच्या वर्षी मला हा सोहळा चुकला आणि मागच्या वर्षी मला अवॉर्ड मिळालं बेस्ट सासूचं आणि तेच घ्यायला मी नेमकी नव्हते.
Yes, yes.
त्यामुळे मला अ, खूप आनंद आहे की यावर्षी मी अ, अ, हजर राहू शकले, कारण जेव्हापासून सुख म्हणजे नक्की काय असतं ही सिरियल सुरू झाली तेव्हापासून मी दरवर्षी न चुकता हा सोहळा अ, सोहळ्याला हजेरी लावली आहे. पण काय झालं की आता अ, ब- आ- एक हजार एपिसोड कंप्लीट झालेले आहेत, त्यामुळे जास्त जबाबदारी वाढली आहे. अजून सिरियल चालली पाहिजे, कारण अ, आता पुनर्जन्म झालेला आहे अ, ह्याचा आणि मला खूप उत्साह वाटतो. असं वाटतं की ते एक लग्न कार्य आहे दरवर्षी येणारं आणि ते आपण चुकवता कामा नये आणि म्हणून मला खूप उत्साह वाटतो याचा. आणि सगळे काय होतं की आपण एरवी सुख म्हणजेच्या सेटवर आम्ही त्यातल्याच कलाकारांना भेटतो, पण इथे कसं आहे, पूर्ण परिवाराला आपण भेटतो, सगळ्या स्टार प्रवाह परिवारला, त्यामुळे खूप आनंद होतो.
मॅम, तुम्ही जो लुक केलाय अतिशय गोड दिसताय तुम्ही. नेमकं काय नाविन्य आहे त्या लुकमध्ये? जी काही थीम होती त्या थीमला अनुसरून तुम्ही लुक केलाय. नेमकं काय सांगाल प्रेक्षकांना आणि कोणाला याचं क्रेडिट जात?
ह्याचा अर्थात कॉस्ट्युम डिझायनरला मी देईन, कारण आम्हाला य- प- पिवळा कलर दिलेला आहे. प्रत्येक अ, जे अ, हे आहेत कलाकार म्हणजे अ, मालिकेतले, त्यांना एक एक कलर दिलेला आहे, जेणेकरून ती फॅमिली आहे कोण ते कळतं.
मालिकेत कळतं.
तर तसं आम्हाला पिवळा रंग दिले. पिवळा तर माझा आवडता कलर आहे आणि त्याला हे नाविन्यपूर्ण हे जॅकेट जे आहे साडीवर ते खूप छान आहे आणि त्याच्यामुळे ते साडीची शोभा वाढते, त्याला एक वेगळेपण देतं आणि त्याला एक वेस्टर्न लुक पण देतं. त्यामुळे मला हा खूप आवडला आणि याचं याचं क्रेडिट मी सगळ्यांनाच देईन, एकतर कॉस्ट्युम वाल्यांना, एकतर माझ्या हेअर ड्रेसरला, हा आणि मेकअप मी स्वतःच केलेला आहे. <laughs> हा, मला आवडतं स्वतःचा मेकअप करायला, त्यामुळे मला वाटतं या सगळ्या गोष्टींसाठी अं, सगळ्यांनाच क्रेडिट.
मॅम, अशी एखादी गोष्ट तुमच्या लुकमध्ये जी जर आज नसती तर खूप जास्त लुक इनकम्प्लीट वाटता वाटला असता?
मला वाटतं बिंदी.
Yes,
अं, ही बिंदी त्या लुकला कम्प्लीट करते. हे झुमके, ह्या दोन गोष्टी मला वाटतं महत्वाच्या.
yes. प्रेक्षकांचं आकर्षण ओढून घेणारे असे ते झुमके आणि ती बिंदी आहे असं म्हटलं तर हरकत नाही.
असं हरकत नाही.
Yes yes okay ma'am, जाता जाता अ, एकंदरीत पुढच्या मालिकेसाठी वाट वाटचालीसाठी आणि कारकिर्दीसाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.